भिवंडी भिवंडीतील नऊशे सत्तावन्न संशयास्पद जन्म नोंदीबाबत किरीट सोमय्या यांची पोलिसांकडे तक्रार. माजी खासदार किरीट सोमय्या यांनी सोमवारी भिवंडी शहरात स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती उपजिल्हा रुग्णालय, महानगरपालिका मुख्यालय या ठिकाणी भेटी देऊन तेथील संशयास्पद जन्मनोंदीची तपासणी केली. त्यांच्या या भेटीदरम्यान भाजपा शहराध्यक्ष रवी सावंतसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. I G M रुग्णालयात अधीक्षका डॉक्टर माधवी पंदारे यांनी त्यांना माहिती दिली, तर पालिका मुख्यालयात आयुक्त अनमोल सागर यांच्याकडून त्यांनी माहिती घेतली. या दोन्ही ठिकाणी भेटीनंतर किरीट सोमय्या यांनी आपला मोर्चा शांतीनगर पोलीस ठाण्यात वळवून तेथे सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन सांगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांच्याकडे या संदर्भात तक्रार केली आहे.
जो महाराष्ट्रात विलंब विलंबित उशिरा जन्म प्रमाणपत्र घोटाळा झाला आहे, त्यात नऊशे सत्तावन्न जन्म प्रमाणपत्र हे बेकायदेशीररित्या देण्यात देण्यात आले, हे आज सिद्ध झालं आहे. मालेगाव महापालिका, तहसीलदार तसेच इंदिरा गांधी हॉस्पिटल आणि पोलीस, त्याच पद्धतीने जे हेल्थ डिपार्टमेंटचे ऑफिसर, या सगळ्यांमध्ये आता सारांश असा निघाला की तो अधिकार नसताना साडे नऊशे जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले, त्याची चौकशी आजपासून सुरू. या दोन ठिकाणाहून पाचशे हून अधिक साडेपाचशे प्रमाणपत्र हे मालेगाव महापालिकेने दिलेले आहेत. पावणे तीनशे हे इंदिरा गांधी हॉस्पिटलने दिले आहेत, ते त्यांना अधिकार नसताना दिले आहेत. आज आम्ही आता पोलीस स्टेशनला तक्रार केली, सगळे पुरावे दिले आहेत. पोलीस त्यांची चौकशी करणार. प्राथमिक चौकशी झाल्यावर मग पोलीस.